हॅलो दोस्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं. आत्ता आपण मंदिरातनं आलतो थोड्या मगाशी 6 वाजता आणि आता फ्रेश झाले. आता आपण जाणार आहे मळ्यात. आणि मळ्यात म्हणजे रानात जाणार नाही, लांबनच कांद्याला येडा मारणार आहे. आणि ते येडा मारून झाल्यावर आपण घरी येणार आहे. फराळाचं करून मंदिरात जाणार आहे. आमचे वाडीतले पुजारी आणि आम्ही माझे जोडीदार गटात बसलेले ते आता ती पण असतात मंदिरात बसायला. ती पण थोड्या वेळाने फ्रेश होऊन येते मंदिरात बसायला. जाऊया आपण आता रानात. चला तर. आता आपण डांबरीन चाललेलो आहे. ह्यो डांब रोड मळ्यापर्यंत केलेला आहे. आणि आता वाहना फिना सगळ्या ट्रॅक्टर बिक्टर गाड्या बिड्या सगळ्या जातात. हे पहा, हे आपलं कडवाळ. काल 2 ओझी इथनं तोडून नेले गाडात भरून आणि गायला टाकले. म्हणजे आज काय तोडायचं नाही कडवाळ, आता डायरेक्ट उद्या ते आज संपन गायला ते कडवळ, त्यामुळं आपलं उद्या कडवाळ न्यायचं तोडून. आणि एक आज आपल्या देवीच्या अंगावर पिवळी साडी आहे. आणि मग सगळ्यांनी माझ्या गटात बसलेल्या दोस्तांनी पण आज पिवळा शर्ट घालायचा आणि घरात गट बसवलेल्यांनी त्यांनी पण पिवळीच साडी घालायची आज. आजची माळ आहे ही चौथी आणि आज तरवाड्याच्या माळेची आपण माळ केलेली आहे, तरवाड्याच्या फुलांची.
इकडं कुठं तरवाडाचं झाड नाही. सकाळी जोडीदार पार गाडीव ते तिकडं लांब गेलता, तिकडून तरवाडाची फुलं आणलेली आणि त्यांनी माळ बनवून प्रत्येक देवीला, खंडोबाला, काळूबाईला, महादेवाचं मंदिर आहे त्या तिथं भैरवनाथ, लक्ष्मी आई, मारुती, हे सगळ्या देवांना असे माळ घातलेली आहे. आपण आता जाणार आहे वाडीत, ते तुम्हाला धावतो. मारुतीचं मंदिर पण धावतो. हे बघू शकता, हे कांदा, ह्या कांद्यात काय गवत नाही, त्यामुळे मी आईला म्हणलो जा कोणाच्या तरी तिथं वारंगुळ कर, नाही का. वारंगुळ केल्यावर आपल्या ह्या वावरात तुकड्यात कांद्याच्या गवत झालं ते पण येत्यान खुरपं लागाय. एक दोन वारंगुळ कर, आई म्हणली जाते. मग आज आई जाणार आहे वारंगुळ करायला. चला तर आपण जाऊया दाजींच्या घरी. आपण आलेलो दाजींच्या घरी. दाजींचं चाललं गुरांचं. चला तर दाजींकडे जाऊया. हे पहा दाजींच्या गायींचं चाललेले. काय नाही दाजी, राम राम.
राम राम. ते दिवसा कार्यक्रम कस काय झालाय?
एकच नंबर हा.
असं ना?
आणि त्या दिवशी बरंच लेडीज पण होत्या गाणी म्हणायला बाया.
हा.
आता सातव्या माळेला पण हा
हा येणार ना. या काही काय झालं त्या?
काय माहीत, आलं तर तुमच्या का असं म्हणलं चला दाजींका जावं, नाही का.
असं
नाही आलतो. गायांना खाया पाणी झालं होय.
काय करायची
आज दुट्टी का सुट्टी?
यंदा खुरपणचे जणू.
चला जातो दाजी.
बर बर या.
बर येतो एक
वर बिर काय पाठवू नको.
जातो जाती. ओ दाजी जातो म्हणलं.
काही ते काम नसतं.
नको नको, मंदिरात जायचंय.
चला आपण दाजीकडे गेलतो, दाजींची गाडी घ्या. पण दाजींचं चाललंय गुरांचं खाया टाकायचं, शेण वाढायचं, ते त्यांचं काम चाललेलं आहे. त्यांना म्हणलो दाजी आता मी जातो घरी, आता घरी जातो म्हणलं त्यांना. आता आपण घरीच चाललेलो आहे. घरी जावायचं, फराळाचं करू, मग मंदिरात जाऊया. आणि मंदिरात गेल्यावर प्रत्येक देवाचं दर्शन घेऊया, म्हणजे दर्शन घेऊ, कळशी घेऊ पाण्याची भरून, आणि प्रत्येक गटात पाणी आहे का ते बघूया. नाहीतर जोडीदारांनी तर ओतलंच असेल, तरी पण आपण एकदा येडा देवदर्शन करायला जाणारच आहे. गेल्या गेल्या पहिलं भैरवनाथाचं दर्शन घ्यायचं. भैरवनाथाचं दर्शन घेतल्यावर बाकींच्या देवांचे सगळ्या देवांचे दर्शन घेऊ. आणि दर्शन घेऊन झाल्यावर मंदिरात व्हायचं, आराम करूया. चला तर जाऊया. चला आता आपण सुंदरीला खाया टाकलेले आहे, आता मंदिरात जाऊया आणि दुपारनं परत येडा मारूया. चला तर आता आपलं फराळाचं पण झालेलं आहे आणि मग आपण आता मंदिराकडे जाऊया. चला तर माळ घातलेली तरवाड्याच्या फुलाची. चला तर आपण दर्शन घेतलेले आहे, बाकीच्या देवाचे दर्शन घेऊया. हे आमचे उपाशीवाले. आता महादेवाचं हे मंदिर बघा, झालेले दर्शन करून. चला तर, आणि गटामध्ये पण पाणी आहे. चला आता दुसऱ्या देवाकडे जाऊया. लक्ष्मी आईचं मंदिर आहे, लक्ष्मी आईच्या पण गठामध्ये पाणी आहे. चला तर आपण आता मारुतीच्या मंदिराकडे जाऊया. आपण मंदिराकडे चाललोय. हे रोड मंदिराकडे जातो देव मधला. हे पहा आमचं जुनं घर. चला दाखवतो तुम्हाला त्याच्या भोवती किती घाण झाली ते. हे वाडीतलं घर आमचं, पहिले इथं राहत होतो, आता वस्तीवर राहायला गेलो, घर बांधलं.
हे पाहू शका मारुतीचं मंदिर. आता आपण मंदिरात आलेलो आहे. शरण पण आज तरवाडाची माळ घातलेली आणि आता आपण दर्शन घेऊया मारुती देवाचं. चला चला तर आपण आता मंदिरात आलेलो आहे. मंदिरात जाऊया बसायला, गडीभर बसू. चला तर आता गडीभर आपण विश्रांती घेऊ आणि संध्याकाळ छबिना चालू होईल. आपण मला छबिनाची पण शूटिंग धावतो. चला तर उपासाला बसणारे आमचे जोडीदार, त्यांना चक्कीचे पॅकेट आणून द्यायचे चक्की खायला. चला आता आरती लक्ष्मी आईची होणार आहे. लक्ष्मी आईची झाल्यावर ज्योतिबाची आरती होईल आणि मग छबिना संपन.
छबिना संपलेला आहे आणि व्हिडिओ चांगला असला व्हिडिओ लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद.